नमस्कार मित्रांनो, Sunday Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आता चाललो आहे गावी महाशिवरात्री स सणानिमित्त. चला बघा, पाणीपुरी खाते हे विशाखा काय बघते, पाणीपुरी खाते नाही बघते बघा. झाली खाऊन विशाखा? बस झालं खाऊन झाली. चला विशाखा रडू नका. चला हा चला, तयारी झाली. बघा मागे बसले.
ए विशाखा,
विशाखा रडू नको.
विशाखा, ए विशा,
दे.
पपी पपी
मागच्या वेळेस दीदीला टाटा करा.
चला आता मी निघालोय नालासोपारा ते आमचा खेडचा प्रवास चालू झाला आहे. हे बघा दोघी मागे बसलेत.
या मंडळी.
हे जानो श्रुती,
हा हा अरे बाय ना, या पपीला तुझ्या सीटवर घे आणि तुझ्या सीटवरती गार्गीला पाठव.
हम्म चला जानू ना भरपूर मेकअप केला नाही बघा. मी पण गोरागोर दिसते रे, रुपा पण गोरी दिसते आई शपथ.
मी तुझ्यापेक्षा गोरी.
चला आता आमचा गावी जाण्याचा प्रवास तुम्ही आता मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे तुम्हाला.
ऍपल घ्यायला या. हॅलो,
बघूया आता आमचा प्रवास चालू झाला आहे.
गाडी सुटली आता,
बघूया ठाणा मार्गे गाडी जाणार आहे.
गाडी सुटली आता.
बघूया आता गर्दी ट्राफिक काय आहे काय बघूया.
हा.
चला मित्रांनो, आम्ही आता खोपटला पोचलोय. ठाण्यामध्ये खायला घेतलंय आणि निघालोय.
निकलते अभी.
आमची बस इथे थांबले बघा, बघा थांबले बस. तू नाहीत काय रे गावी?
काय दादा खाऊन आणलास?
घरी ना.
किती कशी आहे?
बघा चपात्या खातात दोघे पण. बघा मी पण खातोय.
नाही आम्ही तिथले.
भाजी पकवडी घेतला नाही रे. ही मजा फक्त आम्हाला गावी जाते वेळी येते.
आणि भरवायला मला.
हा चला, त्यावेळेला चपात्या खातात. भेंडीची भाजी आहे आणि चपात्या. त्यात नाही मी पण खातोय.
एक चपात्या.
हे बघा, सर्व माणसं बाकीचे झोपलेत आणि हा बघा दोघींचं काय झालं इकडे. हो का ते बघा, चला झोपा रे. खाऊ का नाही करतायत. बघा, दहा मिनिटं थांबले मिलन पॅलेसला. आता आलोय पनवेलच्या पुढे आलोय. बघा बस थांबली आमची, बाकी लोक थांबलेत. तर मित्रांनो आम्ही फायनली खेडात पोचलोय
खेळला खूप थंडी आहे
आणि खूप थंडी आहे खेडला बघा.
आम्ही गारातलो.
आणि हा फेमस स्वीटचा दुकान बघा आशापुरा. आता खाऊ घेतलाय बघा, ओपन करते खाऊ.
फू
ते मला दे.
अरे पोकल आहे, पोकल आहे, पोकल आहे बघ.
काय फुफू फू फू फुकणी फू फुकणी फू.
गागी घे.
अशा प्रकारे एक संप अशा प्रकारे एक संपवला.
ब्रश केला हो काय? ब्रश आपण केला ना ग. ब्रश केला काय रे घाणेरड्या?
हम्म ठीक आहे ना.
मग मी करून आली. एवढं तरी द्यायचं त्यांना, दाखवलं तेवढं.
हम्म तो देतो तुला.
बघू हिला काय तरी खायला. हा बघ
दोन दोन घेतल्या, दोन दोन.
संपलं. अरे
चला मित्रांनो, खेडमध्ये आज थंडी भरपूर आहे.
अरे भेंडी, त्यात आता थंड किती लागल?
काय?
अरे आता थंडी किती लागल आता मारायला होणार.
थंडी खूप आहे. आणि
तिचा बॅगेशी थाप माझी पहिले
बघा तर मित्रांनो आम्ही फायनली खेड डेपोमध्ये पोचलोय. तर व्हिडिओ स्टॉप करतो इथेच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. चला.